नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की खरीप हंगामामध्ये तुम्ही जो पीक विमा भरला होता तो पीक विमा तुमचा सक्सेसफुली सबमिट झाला असेल, पण त्याचे पैसे तुम्हाला भेटणार आहेत की नाही याबद्दल आपण आज माहिती आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी की तुम्हाला प तुमचे पीक विमाचे पैसे भेटणार आहेत की नाही, त्यासाठी हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि तुम्ही जाणून घ्याल की तुम्हाला पैसे मिळणार आहेत की नाही किंवा तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत की नाही. कारण की बऱ्याच शेतकऱ्यांचे फॉर्म हे रिजेक्ट झालेले आहेत की त्यांना पैसे मिळणार आहेत की नाही हे सुद्धा माहिती झालेलं आहे. तर तुम्ही पण जाणून घे घ्या की तुम्हाला पैसे भेटणार आहेत की नाही आहेत. तर सर्वप्रथम क्रोम ब्राउझर ओपन करा. क्रोम ब्राउझर ओपन करून त्यामध्ये सर्च करा P M F B Y. P M F B Y search केल्यानंतर पहिल्या टॅबवर आपल्याला क्लिक करायचे आहे, प्रधानमंत्री फसल बीमा योजना या टॅबला आपल्याला क्लिक करून घ्यायचे. येथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं पेज ओपन होईल. तर या ठिकाणी बघा, हे ऑफिशियल पेज आहे प्रधानमंत्री फसल विमा योजनेचं. या ठिकाणी सर्व कामं जे होतात ते आपले ॲप्लिकेशन फॉर्म भरणं किंवा पीक विमा भरणं हे सर्व कामं या या साईडवरनं होत असतात. तर या ठिकाणी बघा farmer कॉर्नर या श या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचे. तर इथे आपल्याला दोन ऑप्शन भेटतात, लॉग इन फॉर farmer आणि गेस्ट. तर आपण ऑलरेडी पीक विमा भरलेला आहे, तर लॉग इन फॉर farmer या या टॅबला आपल्याला क्लिक करायचे आहे. तर या ठिकाणी आपल्याला आपला जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे, जो आपण पीक विमा भरायच्या वेळेस दिलेला आहे, तो आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तर मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकून झाल्यानंतर आपल्याला पुढं get O T P, request for O T P या बटनाला आपल्याला क्लिक करून घ्यायचे. तर या ठिकाणी तुम्ही बघाल की ओ टी पी हा आलेला आहे. ठीक आहे, तो ओ टी पी हा आपण टाकून घेऊया. तर आपण या ठिकाणी ओ टी पी टाकून घेतलेला आहे. ओ टी पी टाकून झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघाल की आपलं पेज जे ते लॉग इन झालेलं आहे. तर या ठिकाणी तुमची संपूर्ण माहिती ही येऊन जाईल. तुम्ही पीक विमा भरला आहे की नाही भरला आहे, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल की तुम्हाला पूर्ण माहिती या पेजला दिसून जाईल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की तुमचं नाव आहे, तुमचा ॲप्लिकेशन नंबर आहे किंवा डेट आहे, कोणत्या तारखेला तुम्ही फॉर्म भरला आहे. आणि या ठिकाणी बघा कॉर्नरला टोटल क्लेम, म्हणजे टोटल क्लेममध्ये तुम्हाला झिरो दाखवते वरती उजव्या साईडच्या कोपऱ्याला. म्हणजे त्या ठिकाणी जर झिरो असेल तर तुम्हाला पी एम किसान योजनेअंतर्गत ते आपलं पीक विमाचे पैसे आपल्याला भेटणार नाहीत, कारण की या ठिकाणी क्लेममध्ये झिरो दाखवते, म्हणजे आपण शुअरली सांगू शकत नाही की पैसे कधी पडतील तुमच्या अकाउंटला. त्या ठिकाणी झिरो आहे. यदि या ठिकाणी एखादी अमाऊंट राहिली असती तर आपण शुअरली सांगू शकतो शकलो असतं की तुम्हाला तुमचे पैसे मिळणार आहे, ते कधी कधी पण मिळायला असते. पण या ठिकाणी शून्य दाखवते म्हणजे याचा अर्थ हाच आहे की तुम्हाला.